अशाच मस्त रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅस चालू करून पातेली ठेवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. गरजेनुसार तेल टाकून घेतलेलं आहे, गरजेनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. पाणीला उकळी फुटू द्यायची. उकळी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाचे पीठ टाकल्यानंतर ते पीठ आपण अशा पद्धतीने त्याला घेरून घेणार आहोत. आमच्याकडे खानदेशमध्ये घेरून घेणंच बोलतात, म्हणून घेरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मग त्या पिठाला एका ताटात ताट काढून घ्यायचं आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्याला असं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने पिठाच्या गोळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. मिक्स केल्यानंतर त्याच्या आता आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजेच पास्ता बनवून घ्यायचे आहेत. असा आता मी छोटा एक गोळा घेते इथं. अशा पद्धतीने त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आणि व्यवस्थित त्याला पास्त्याचा आकार देऊन घेतला. मी अशा पद्धतीने पास्त्याला आकार देऊन घेतलेला आहे. असेच मी गोळे तयार करत गेलेली आहे आणि अशाच पद्धतीने मी आकार देत गेलेली आहे पास्त्याला. अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून पास्ता तयार करून घेतलेला आहे इथं. बघा अशा पद्धतीने मस्तपैकी आकारही छान आहे, मस्त अशा पद्धतीने पास्ता बनवून घेतलेला आहे इथं. अशाच पद्धतीने मी सर्व पास्ता बनवून घेतलेला आणि एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. बघा कढाई ठेवलेली आहे, एक क्यूब बटरची टाकून घेतलेली आहे. बटरला आता वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून घेतलेला आहे. इथं मी अद्रक लसण बारीक करून घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे मस्तपैकी. बघा छानपैकी भाजलं गेलेलं आहे. इथं मी हिरवी मिरची आणि शिमला मिर्च बारीक करून घेतलेली आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला इतर भाज्या टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकतात. अशा पद्धतीने याला भाजत चालायचं आहे. टमाटा टाकून घेतलेले 2 चिरलेले, तेही मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून टमाटे मऊ होतील लवकर. याच्यामध्ये मी ऑर्गॅनो टाकलेलं आहे गरजेनुसार, तेही मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. लाल चटणी टाकलेली 1 स्पूनवर, 1 स्पून चिली सॉस टाकला आहे, शेजवान चटणी टाकलेली 1 स्पून.
कोथिंबीर टाकलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं छान मऊ शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकायचं आहे इथं आपल्याला. पाणी टाकल्यानंतर या पाण्याला उकळी फुटू द्यायची आहे. मीठ टाकले गरजेनुसार थोडं आणि जे पास्ते आपण बनवलेले होते ते आता उकळी फुटलेली ते टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने पास्ता इथं मी तयार करून घेतलेला आहे छानपैकी आणि थोडी वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पास्ता इथं बनवून घेतलेला आहे मी बघा. आता एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. काढून घेतलेला आहे मी पास्ता इथं. खूप छान पास्ता झालेला आहे मस्तपैकी बघा. खूप छान रेसिपी आलेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. लहान मुलांसाठी खूप छान रेसिपी आहे, मस्त कलरही छान आलेला आहे, मस्त बघा. खूप छानपैकी रेसिपी आलेली आहे. अशाच छानपैकी रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.